तुमची स्किन प्रचंड कोरडी आहे का? कितीही moisturizer लावलं तरी तुमची स्किन ड्राय राहते का? किंवा चेहऱ्यावरती ड्राय पॅचेस येतात का? ड्राय पॅचेस म्हणजे काय, तर स्किन इतकी कोरडी होते की ती निघायला लागते, म्हणजे स्किन लिटरली अशी पील व्हायला लागते, यालाच आपण ड्राय पॅचेस असं म्हणतो. सो ड्राय पॅचेसचा त्रास तुम्हाला सुद्धा होतो का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण स्किन जर कोरडी असेल आणि moisturizer लावून सुद्धा स्किनवरती काहीही फरक पडत नसेल तर नेमकं चेहऱ्यावरती काय लावावं जेणेकरून तो जो ड्रायनेस आहे तो कमी होईल, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिला जो पदार्थ आहे तो आहे तूप. येस, तुमची जर स्किन प्रचंड ड्राय असेल, कोरडी असेल तर रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही चेहऱ्यावरती तूप लावू शकता. तुपाने चेहऱ्याला खूप चांगल्या पद्धतीने मॉइश्चरायझेशन मिळतं आणि स्किन एकदम तुमची सॉफ्ट आणि ग्लोईंग होते आणि तो जो कोरडेपणा आहे तो कम्प्लिटली निघण्यामध्ये मदत होते. सो तुम्हाला काय करायचं आहे, रोज रात्री झोपताना तुम्हाला चेहऱ्याला तूप लावून झोपायचं आहे. याने एक तर तुमची स्किन टाईट होईल, चेहऱ्यावरती लवकर सुरकुत्या येणार नाहीत, कारण ज्यांची स्किन कोरडे असते ना त्यांना लवकर सुरकुत्या यायला लागतात आणि वयाच्या आधीसुद्धा स्किन सैल पडायला लागते किंवा चेहऱ्यावरती सुरकुत्या यायला लागतात. सो तुम्ही जर रात्री झोपण्यापूर्वी तूप लावताय तर जसं मी आधी सांगितलं, स्किन तुमची सैल पडणार नाही, चेहऱ्यावरती सुरकुत्या येणार नाहीत, सोबतच तो जो ड्रायनेस आहे तो कमीसुद्धा होईल आणि स्किनवरती सुंदर असा ग्लोसुद्धा येईल. दुसरा जो पदार्थ आहे तो आहे बदामाचं तेल. आता जे रोगन बदामाचं तेल असतं ना, ज्याला आपण स्वीट आल्मंड ऑइल असं म्हणतो, ते तेल तुम्ही नक्कीच वापरू शकता. आता हे जे तेल आहे ते तुम्ही कोल्ड प्रेस्ड वापरा, कारण कोल्ड प्रेस्ड जे तेल आहे ते आपल्या स्किनसाठी आणि आपल्या केसांसाठी जास्त चांगलं असतं. So cold pressed almond oil किंवा कोल्ड प्रेस्ड रोगन आल्मंड ऑइल तुम्ही चेहऱ्यावरती वापरू शकता. आल्मंड ऑइल तुम्ही मेकअप तुमचा काढण्यासाठी सुद्धा वापरू शकता आणि moisturizer म्हणून सुद्धा वापरू शकता. सो अगेन, रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला थोडंसं आल्मंड ऑइल घ्यायचं आहे आणि तुमच्या चेहऱ्यावरती लावायचं आहे, छान मसाज करायचा आहे दोन ते तीन मिनिटासाठी आणि मग रात्रभर ते जे तेल आहे ते तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती तसंच ठेवायचं आहे आणि सकाळी उठल्यावरती तुम्हाला फेस वॉशने चेहरा धुवून घ्यायचा आहे. तिसरा जो पदार्थ आहे तो आहे कॅस्टर ऑइल म्हणजेच एरंडेल तेल. आता तुम्ही म्हणाल की एरंडेल तेल जे असतं ते खूप थिक असतं किंवा खूप जाड असतं, मग ते स्किनला सूट होईल का? तर स्किनला एरंडेल तेल सूट होतं, कारण एरंडेल तेल जे असतं ना ते नॉन कॉमेडोजेनिक असतं. म्हणजेच काय, तर एरंडेल तेलामुळे तुमच्या चेहऱ्यामध्ये जी छिद्र आहेत ती ब्लॉक होत नाहीत, त्यामुळे तुमच्या चेहऱ्याला ते सूट होतं. त्यामुळे एरंडेल तेल तुम्ही नक्कीच वापरू शकता. ऑफकोर्स ज्यांची त्वचा ऑइली आहे, तेलकट आहे, त्यांनी एरंडेल तेलपासून लांब राहिलेलंच बरं.
पण जर तुमची स्किन ड्राय असेल किंवा खूप जास्त प्रमाणात कोरडी असेल तर मात्र तुम्ही एरंडेल तेल चेहऱ्यावरती नक्कीच वापरू शकता. सो रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला थोडंसं एरंडेल तेल घ्यायचं आहे आणि ते संपूर्ण चेहऱ्यावरती लावायचं आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी चेहऱ्यावरती अगदी हलक्या हाताने छान मसाज करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही फेस वॉशने तुमचा चेहरा धुवू शकता. चौथा पदार्थ आहे ग्लिसरीन. तुमची जर कोरडी त्वचा असेल तर तुम्ही ग्लिसरीनचा वापर नक्कीच चेहऱ्यावरती करू शकता, कारण ग्लिसरीन एक उत्तम moisturizer म्हणून काम करतं. ग्लिसरीनला ना नॅचरल ह्युमेक्टंट असं म्हटलं जातं. म्हणजेच काय, तर ग्लिसरीन आपल्या चेहऱ्यामध्ये मॉइश्चर लॉक करण्याचं काम करतं, ज्यामुळे आपली स्किन कोरडी होत नाही किंवा ड्राय पडत नाही. स्किनला जे हायड्रेशन गरजेचं असतं ना ते ग्लिसरीनमुळे टिकून राहतं. आता ग्लिसरीन तुम्हाला डायरेक्ट चेहऱ्यावरती लावायचं नाही आहे, तर ग्लिसरीनला तुम्हाला डायल्यूट करून लावायचं असतं. आता डायल्यूट करून म्हणजे काय, तर तुम्हाला एखाद्या दुसऱ्या पदार्थामध्ये ग्लिसरीनला मिक्स करून लावायचं असतं. ते कसं, तर तुम्ही काय करू शकता, गुलाब पाणी घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्ही ग्लिसरीनला मिक्स करू शकता. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जर का तुम्ही चार चमचे गुलाब पाणी घेताय तर तुम्हाला चार चमचे ग्लिसरीन घ्यायचं आहे आणि हे जे मिक्सचर आहे ते तुम्हाला moisturizer म्हणून चेहऱ्याला लावायचं आहे. सो तुम्हाला सेम क्वांटिटीमध्ये गुलाब पाणी आणि सेम क्वांटिटीमध्ये ग्लिसरीन घ्यायचं आहे. या दोघांना तुम्हाला मिक्स करून हे जे मिश्रण आहे ते चेहऱ्याला लावायचं आहे. पण मेक शुअर करा की तुम्ही नुसतं ग्लिसरीन चेहऱ्यावरती लावत नाही आहात. ऑल्सो गुलाब पाण्याच्या जागी तुम्ही काय करू शकता, तुम्ही ॲलोवेरा जेल म्हणजेच कोरफड जेलसुद्धा घेऊ शकता. ॲलोवेरा जेल बाजारात जे मिळतं ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा घरी तुमच्याकडे जर कोरफड अवेलेबल असेल तर कोरफडीचं पान घेऊन तुम्ही त्याचा गर काढून तो सुद्धा चेहऱ्यावरती लावू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा ॲलोवेरा जेल घ्यायचा आहे, म्हणजे एक छोटी वाटी ॲलोवेरा जेल तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्हाला एक चमचा, एक ते दोन चमचे ग्लिसरीन मिक्स करायचं आहे आणि ही जी पेस्ट आहे म्हणजे दोन्ही इन्ग्रेडियंट्सला तुम्हाला मिक्स करून पेस्ट तयार करायची आहे आणि ही पेस्ट तुम्ही चेहऱ्यावरती ॲज अ moisturizer म्हणून लावू शकता. रात्री झोपण्यापूर्वीच तुम्हाला हे moisturizer लावायचं आहे. इनफॅक्ट मी जे कोणते तेल तुम्हाला सांगितलेत तेही तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वीच लावायचे आहेत. पाचवा पदार्थ आहे व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल्स. येस, आता तुमची जर स्किन खूप जास्त प्रमाणात ड्राय असेल, म्हणजे स्किनवरती अगदी ड्राय पॅचेस येत असतील, स्किन ड्रायनेसमुळे पील होत असेल तर तुम्ही व्हिटॅमिन ई ऑइलच्या कॅप्सूल्स डिरेक्टली चेहऱ्यावरती लावू शकता. या ज्या कॅप्सूल्स आहेत त्या कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये मिळून जातील तुम्हाला. कॅप्सूल तुम्हाला फक्त कट करायची आणि त्याच्यातलं जे तेल आहे ते तुम्हाला चेहऱ्यावरती लावायचं आहे. आता तुमची जर स्किन ड्राय असेल पण खूप जास्त प्रमाणात ड्राय नसेल, थोडीशी कोरडी पडत असेल तर मात्र तुम्ही व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल्स डिरेक्टली न लावता त्याला ॲलोवेरा जेलमध्ये मिक्स करू शकता. म्हणजे एक चमचा किंवा दोन चमचे तुम्हाला ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला चार व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल्स मिक्स करायच्या आहेत. म्हणजे त्या ज्या कॅप्सूल्स आहेत त्यामधलं तेल तुम्हाला त्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि दोन्ही पदार्थांना व्यवस्थित मिक्स करून एक क्रीम फॉर्म होते त्याच्यातून जेव्हा तुम्ही त्यांना मिक्स करता आणि ही क्रीम तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्याला लावायची. सो अशा पद्धतीने व्हिटॅमिन ईचा सुद्धा वापर तुम्ही चेहऱ्यावरचा ड्रायनेस कमी करण्यासाठी करू शकता. अशा पद्धतीने चेहऱ्यावरचा कोरडेपणा जर कमीच होत नसेल, moisturizer वापरून सुद्धा स्किन तुमची तुम्हाला ड्राय वाटत असेल तर नेमके कोणते पदार्थ वापरावेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.